नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथं सागर सारखी सारखी मुक्ताची माफी मागत असतो, पण मुक्ता काही त्याला माफ करायला तयार नसते. मग मात्र आता सागर लगेच घराबाहेर पडतो. तर आता सागरने दरवाजा बंद केल्यानंतर मुक्ता जोरजोरात रडू लागते आणि आता तिला सागरबरोबर घालवलेले सर्व प्रेमाचे क्षण आठवत असतात. त्याच वेळेस लगेच मुक्ताला आठवतं की सागरने आदित्यला सांगितलेलं असतं की त्या मुक्तावरती मी कधीही प्रेम करू शकत नाही, हे सगळं नाटक होतं. आता मात्र मुक्ता जोरजोरात रडू लागते. त्याच वेळेस तिच्या हातून एक भांडं खाली पडतं. तर आता ती त्या भांड्याकडे बघू लागते. तर त्याच भांड्यात सईने, सागरने, मुक्ताने तिघांनी मिळून आदित्यसाठी प्रेमाने करंज्या बनवलेल्या असतात. आता मात्र तिला ते सगळे क्षण आठवू लागतात. पण सागरने हे सगळं खोटं नाटक केलेलं असल्याचं तिला खूप वाईट वाटतं. सगळे घरात नसताना सागरने तिच्यासाठी पूर्ण घर सजवलेलं हेही सगळं नाटक होतं. आता मात्र हे सगळं आठवल्यानंतर मुक्ताला खूप वाईट वाटतं. ती जोरजोरात रडू लागते. तर इकडे सागरही बाहेर पायी निघालेला असतो. तर त्यालाही मुक्ताने त्याच्यावरती किती विश्वास टाकलेला असतो हे सगळे क्षण आठवत असतात. एकदा सागरने आदित्यसाठी चिंबोरीच्या भाजीचा डबा नेलेला असतो, पण सावनीचे मुक मनाने मुक्ताच्या मनात काही ना काही भरवलेलं असतं, पण तरीही मुक्ताने मोठ्या मनाने सागरवरती विश्वास ठेवलेला असतो. आणि त्याच वेळेस सागरने न सांगता सागरचा आदित्यवरती किती प्रेम आहे हे मुक्ताने समजून घेतलेलं असतं. तरीही आता त्या मुक्ताला आपण दुखावलं आहे याचं सागरला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा आता सागर इकडे दारू पिण्यासाठी दारूच्या दुकानात आलेला असतो. तर संध्याकाळी इकडे इंदिरा दरवाजा उघडते तर लकी आलेला असतो. तेव्हा इंदिरा बोलते, अरे लकी तू, मला वाटलं सागऱ्याच आलाय. अरे दुपार झाली तेव्हापासून गेलाय रे, आता फार संध्याकाळ झाली दुपारची, तरीही अजून त्याचा यायचा पत्ता नाही, मी केव्हाची वाट बघते. तेव्हा आता लगेच ती लकीला बोलते, लकी लाव बरं सागऱ्याला फोन कर बरं, लाव बरं पटकन. तेव्हा आता लकी लगेच सागरच्या मोबाईलवरती फोन लावत असतो, पण मात्र सागरचा फोन स्विच ऑफ येत असतो. तेव्हा आता लगेच इंदिरा बोलते, अरे बापरे, सागऱ्याचा फोन लागत नाही, मग काय झालं असेल बरं. ती आता लगेच बापू काकांना जोरजोर आवाज देऊ लागते. तेव्हा बापू काका बोलतात, अगं इंद्रा काय झालं, एवढ्या रात्री का ओरडतेस तू? तेव्हा इंद्रा बोलते, अहो बघा ना, सागऱ्या दुपारचा घराबाहेर पडलाय हो, कधीच असा न सांगता घराबाहेर पडत नाही आणि कुठे गेला असेल, अजून आला नाही आणि त्याचा फोन बी लागत नाही. तेव्हा आता बापू काका लगेच लक्कीला म्हणतात, बघ बरं तू फोन लावून. तेव्हा लक्की म्हणतो, नाही ना बापू, लागतच नाही आहे फोन. तेवढ्यात आता इंद्रा लगेच इकडे सईच्या रूममध्ये येते. तर सई मुक्ताला झोपी लावत असते, तिने लाईट पण बंद केलेले असतात. तेव्हा इंद्रा बोलते, अगं ए बाई, तुझा नवरा अजून घरी आला नाही आणि ही बाई तर इथे लाईट बंद करून सूम झोपली. तेव्हा मुक्ता बोलते, हो मम्मी, मी सईला झोपी लावत होते, आता जस्ट ती झोपली, आपण बाहेर जाऊन बोलूया का?
तेव्हा आता मुक्ता लगेच इकडे बाहेर येते आणि म्हणते काय झाले नेमकं? तेव्हा लगेच इंद्रा बोलते अगं सागऱ्या दुपारचा घराबाहेर पडलाय, अजून आला नाही, कुठे गेला असेल, काही सांगून पण गेला नाही, असा कधी न सांगता जात नाही तो. तेव्हा कोमल बोलते हो ना वहिनी, आम्ही केव्हाचा फोन लावतोय पण फोन पण लागत नाही. तेव्हा आता मुक्ता म्हणते कुठे गेले असतील सागर, म्हणजे हे सगळं मुद्दाम करतायत ते मला दाखवण्यासाठी. इंद्रा लगेच बडबड करायला सुरुवात करते, बघा इकडे नवरा घराबाहेर वनवन हिंडतोय, अजून आला नाही, कुठे गेलाय काय माहिती, आणि ही बाई लाईट बंद करून झोपली होती हो की नाही, हिला ना काही टेन्शनच नाही. माझा नवरा जर कुठे बाहेर गेला ना, तो जेवला की नाही, कुठे असेल, त्याला काही अडचण आली तर नाही, या सगळ्या टेन्शननी मला कधी झोप बी लागत नाही. आणि ही बाई बघा. तेव्हा आता बापू काका बोलतात ए इंद्रा, तुझी ना मुक्ता मुर्दाबाद एक्सप्रेस चालू झाली ना की बंदच होत नाही, बस कर आता, येईल इतक्यात, नाहीतर आपण बघून येऊ, थांब मी जाऊन बघतो, असे बापू काका म्हणत असतात. तर इकडे आता खूपच दारू पिऊन दुकानाच्या बाहेर आलेला असतो. आता मात्र त्याला सारखं सारखं मुक्ताचं बोलणं आठवत असतं. मुक्ता म्हणालेली असते यापुढे फक्त आपल्यात एकच नातं असेल, सईची आई म्हणून, यापुढे दुसरं नातं कधीही होणार नाही. आता मात्र सागरला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा सागर लगेच मोबाईलमधील मुक्ताचा फोटो काढतो आणि म्हणत असतो खरंच माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, मी कधी तुमच्या प्रेमात पडलो मला कळलंच नाही, हे सगळं खोटं नाटक नव्हतं, पण त्यावेळेस आदित्यला बरं वाटावं, त्याने थांबावं म्हणून मी काय बोलून गेलो माझं मलाच कळलं नाही. आता त्याच्या पाठोपाठच दोन गुंडही तिथे दारू पित असतात. तेव्हा आता ते सागरकडे बघत असतात. तर सागर इथे आता मुक्ताची माफी मागत असतो आणि म्हणत असतो खरंच तुमचं आहे ना माझ्यावरती प्रेम, सांगा ना, सांगा ना. तर इकडे आता घरी सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. तेव्हा इंद्रा म्हणत असते अहो जा ना, आपण काय सारखे फोन लावतोय, जा ना पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा ना, माझा सागऱ्या कुठे गेलाय त्याला हुडकून काढा. तेव्हा आता लगेच बापू काका बोलतात अगं बाई मी बाहेर जाऊन सगळी चौकशी केली, तो कुठेच नाही आहे, खालच्या पोरांना बी काय माहिती नाही, पण अगं बाई लगेच कंप्लेंट नाही करता येत, त्याला चोवीस तास होऊ द्यावा लागतात, थांब तू येईल तू इतक्यात. तर आता मुक्ता म्हणते खरंच कुठे गेले असतील सागर, फोन करून बघू का, पण इथे सर्वांसमोर नको, असे म्हणून मुक्ता रूममध्ये येते. तर आता मुक्ता सागरला कॉल करून बघते पण मात्र सागरचा फोन लागत नाही. तेव्हा ती बोलते सागर सावनीकडे तर गेले नसतील ना आदित्यला भेटण्यासाठी, एवढ्या रात्री ते आदित्यला भेटायला जाऊ शकतात, मोबाईलवरती फोन लावून बघू का, पण नको, ती खूप किटकिट घालेल, पण काय करणार, जर खरंच सागर कुठल्या अडचणीत असतील तर. तर आता लगेच मुक्ता सावनीच्या मोबाईलवरती फोन लावते पण मात्र सावनीचा फोनही बंद असतो. तेव्हा मुक्ता म्हणते काय करू आता मी, खरंच कुठल्या प्रॉब्लेममध्ये अडकले तर नसतील ना, का मुद्दाम करतायत मला टेन्शन देण्यासाठी. तर आता मुक्ता म्हणते नाही नाही मी सावनीकडे जाऊनच येते. तर आता इथे मुक्ता लगेच बाहेर येते आणि बापू काकांना बोलते बापू, मी ना जरा बाहेर जाऊन येते, कदाचित सागर सावनीकडे गेले असते. तेव्हा इंद्रा बोलते, अगं ए बाई, तू डोक्यावर पडली का? तू सावनीकडे कशाला जाईल? काय काम आहे त्याचं सावनीकडे? तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अगं इंद्रा गप्प बैस, मागच्या वेळेस नव्हता गेला का तू सावनीकडे? जाऊ शकतो आदित्यला भेटण्यासाठी. तर आता मुक्ता लगेच बोलते, हो कदाचित जाऊ शकताय, मी बघून येते सावनीकडे. आणि हो लकी, तुला जर काही कळलं तर मला मेसेज करून कळव, आणि हो तिथे जर सागर असतील तर मी पण तुम्हाला मेसेज करते. असे म्हणून आता मुक्ता घराबाहेर पडलेली असते. तरी ते आता सागर फोनवरती मुक्ताचा फोटो बघून तिची माफी मागत असतो. तेव्हा तो ते दोन गुंड बोलतात, अरे हा बघ मजनू कुणाशी बोलतो एकटाच, चल बरं जाऊन बघूया. असे म्हणून आता सागर जवळ येतात. तर सागर आता फोनमध्ये फोटो बघून मुक्ताची माफी मागत असतो. आता मात्र मुक्ताचा फोटो बघताच ते दोन गुंड बोलतात, अरे बापरे, याची आयटम तर खूपच कडक आहे, पण काय करणार, तिला असा बेवडा नवरा मिळणारा, खूपच नशीब वाईट आहे हा तिचं. पण लगेच दुसरा गुंड बोलतो, नशीब वाईट असलं म्हणून काय झालं, आयटम तर भरपूर छान आहे रे. तर आता ते दोघेही हसू लागतात. आता मात्र सागरला खूपच राग येतो. सागर त्या दोघांकडेही खूपच रागाने बघत असतो. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, अरे बापरे, मजनू हिरो झाला की काय? आता मात्र त्या गुंडांमध्ये मारामारी सुरू झालेली असते. सागरला असं मुक्ताला अजिबात आवडत नाही. आता मात्र सागर त्या गुंडांना मारू लागतो. तर इकडे आता मुक्ता सावनीच्या घरी आलेली असते. तेव्हा सावनी बोलते, काय सागर इथे कशाला येईल? मला काय वाटतं तुमच्या दोघांमध्ये भांडण झाले म्हणून तुला असं वाटलं का सागर इकडे माझ्याकडे येईल? हो, तो जरी माझ्याकडे आला ना तरी मी त्याला इथे उभं पण राहू देणार नाही, कारण आता ना मला त्याच्यात काही इंटरेस्टच नाही आहे मुक्ता. तेव्हा मुक्ता बोलते, मला तसं नाही म्हणायचं, पण कदाचित आदित्यला भेटण्यासाठी सागर इथे आले असतील म्हणून मी शोधण्यासाठी आले, त्यांचा फोन पण लागत नाही. तेव्हा लगेच सावनी बोलते, अगं मुक्ता, तो सागर असाच आहे, त्याला ना आता खूप दिवसापासून ना वेळ नसेल मिळाला म्हणून आता तो फुल टाईट होऊन घरी येईल. आणि त्याची ती लहान भावंडे सारखा त्याला फोन करत असतील, सागर कमून येईना नाही, सागर अजून काय येईना नाही, हो की नाही, असंच करतो ते. पण मी त्याला चांगलं ओळखते, अजून तू नाही ओळखलं. तू करत असशील त्याला माफ, पण मी नाही करत कधी त्याला माफ, कारण हे सगळं तो मुद्दाम करत असतो. तर इकडे आता सागरने त्या गुंडांना खूप मारलेलं असतं. तेव्हा तो म्हणत असतो, त्या खूप चांगल्या आहेत, माझी बायको आहेत त्या, त्यांच्याबद्दल मी एक शब्दही ऐकून घेऊ शकत नाही. असे म्हणून आता सागर त्या गुंडांना खूप मारत असतो. तर आता ते गुंडही दोघे मिळून त्याला खूप मारत असतात. तेव्हा तो गुंड बोलतो, मला मारतोयस तू, मी कोण आहे तुला माहिती आहे का? आता बघ तुला सोडणारच नाही. असे म्हणून आता सागरला खाली पाडतात आणि खूप मारत असतात. पण आता लगेच दुसरा गुंड त्याला पकडतो आणि म्हणतो, ए दादा थांब, काय करतोयस तू? रात्री इथे पोलीस फिरतात, एवढं मारू नको, चल पटकन, पोलिसांचा पारा इथे चालूच आहे. असे म्हणून आता ते गुंड दोघेही पळून जातात. तर सागर तिथेच पडलेला असतो. तर इकडे आता मुक्ता ही सावनीच्या घरून निघालेली असते, कारण सावनीकडे सागर नसतो. तेव्हा तिने सांगितलेलं असतं, मुक्ता सागर तुला इथे भेटणारच नाही, तू इथून जाऊ शकते आणि हो इथून पुढे तर मी आदित्यला सागरला भेटू पण देणार नाही, बघ आता. तर आता मुक्ता म्हणत असते, खरंच कुठे गेले असतील हे सागर, का मला होण्यासाठी हे सगळं मुद्दाम करतायत? आता तर मी यांना कधीच माफ करणार नाही, म्हणजे हे सगळं मुद्दाम करतायत ना मी त्यांना माफ करावं म्हणून, पण नाही नाही आता मी कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात आता लगेच मिहीरचा मुक्ताला फोन येतो. तर मुक्ता फोन उचलते तेव्हा मिहीर म्हणतो, वहिनी कुठे आहेस तू? दादूसला खूप लागलंय, लवकर घरी ये, आम्ही आत्ताच घरी आलो. आता मुक्ता धावतच घरी आलेली असते. तर घरी आल्यानंतर बघते तर सागरच्या हाताला खरंच खूप लागलेलं असतं. आता मात्र मुक्ता खूपच प्रेमाने सागरकडे बघत असते, पण तिला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता सागरही मुक्ताकडे बघू लागतो. तर मिहीर सर्वांना आता सांगत असतो, दादूसला खरंच खूप लागले आणि या गोळ्या दिल्यात, या गोळ्या वेळेवर डॉक्टरने दादूसला घ्यायला सांगितले. तर आता मुक्ता म्हणते, खरंच सागरने हे सगळं मुद्दाम तर केलं नसेल ना, का खरंच खूप लागलं असेल, विचारू का त्यांना दोन शब्दाने? नाही नको. आता मात्र मुक्ता सागर दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सागरला हाताने जेवता येत नसतं, तेव्हा मुक्ता लगेच त्याला आता स्वतःच्या हाताने भरवत असते. तेव्हा सागर म्हणतो, आपण पुन्हा एकदा सुरुवात करूया नव्याने, मैत्रीपासून. खरंच हे सगळं खोटं नव्हतं, पण परत पुन्हा नव्याने सुरुवात करू आपण मैत्रीची. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, माझ्यावर एकच उपकार करा, मला सुखाने जगू द्या, माझं माझं आयुष्य मला सुखाने जगू द्या. तेवढंच सई येते आणि म्हणते, हे बघ पप्पा, मी तुझ्यासाठी कार्ड आणलं आहे खूप मस्त, तुला लवकर बरं वाटेल ना. आता मात्र लगेच सागर सईला मिठी मारतो. त्याच वेळेस आता तो मुक्तालाही जवळ घेतो आणि मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता मात्र लगेच इंद्रा सईला आवाज देते. त्याच वेळेस मुक्ता लगेच सागरला बाजूला ढकलते आणि म्हणते, प्लीज सईचा फायदा घेऊन माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका, मी कधीही तुमची होऊ शकत नाही, आता माझं तुमच्यावर कधीही प्रेम होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.